नमस्कार मित्रांनो, मी गजानन राखुंडे आपल्या सर्वांचे ARAL ENTERTAINMENT YouTube चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील सर्वात ज्वलंत प्रश्न म्हणजे मराठा आरक्षण आणि हे मराठा आरक्षण मिळवण्यासाठीच सध्या जो काही लढा होत आहे तर त्या लढ्याला अनुसरून आपल्या महाराष्ट्रामध्ये एक मोठा सर्वे होत आहे. तर या सर्वेमध्ये येणारे प्रश्न हे बरेच गोंधळ करणारे आहेत. सामान्य माणसालाच नव्हे तर चांगल्या शिकलेल्या व्यक्तींनासुद्धा या प्रश्नाचे नीटसे उत्तर सांगता येत नाहीत. आणि यातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा सुरुवातीलाच येत आहे की त्यामध्ये सुरुवातीलाच नाव टाकल्याच्या नंतर विचारल्या जात आहे की तुमची जात मराठा आहे काय. तर या ठिकाणी आपण आपली जात मराठा म्हणून उत्तर बराबर देत आहेत, परंतु सर्वात महत्त्वाचा त्याच्या खाली प्रश्न येत आहे तो 2 नंबरचा प्रश्न असा आहे की तुम्ही मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा कुणबी किंवा यापैकी नाही, ह्या 4 ऑप्शनपैकी कोणते उत्तर देणार. कारण आजपर्यंत आपल्याला एवढेच माहीत होते की आपली जात ही मराठा आहे आणि मराठा जातीमध्ये उपजातीचा काही प्रश्न येत नाही. कारण मराठा जातीमध्ये उपप्रश्न म्हणजे 96 कुळी, 92 कुळी, आकरमासे, बारामासे, देशमुख, पाटील या प्रकारचे ही उपजात आहेत. परंतु मराठामध्येच मराठा, मराठा कुणबी ह्या अशा उपजात नाहीत. म्हणजे प्रश्नच जर द्यायचा होता तर प्रश्न अशा प्रकारे पाहिजे होता की तुमची जात कोणती, तर त्यामध्ये ऑप्शन पाहिजे होते मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा, कुणबी किंवा यापैकी नाही, या प्रकारे रकाना पाहिजे होता. परंतु या ठिकाणी गोंधळ असा निर्माण केलेला आहे की सुरुवातीला तुमची जात मराठा आहे का विचारल्या जात आहे आणि नंतर त्याच्या बरोबरीच्या जातीमध्येच न टाकता उपजातीमध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी, कुणबी आणि यापैकी नाही या म्हणजे असा प्रश्न देऊन मराठ्यांना हा जाणून बुजून या ठिकाणी संभ्रम निर्माण केलेला आहे. आता याचा रिझल्ट असा येणार आहे की यामुळे जे आजपर्यंत OBCमध्ये मराठी आहेत त्या मराठ्यांची टक्केवारी ही जी काही 32% आहे, तर यावेळेस हे जे मराठवाड्यातील जो मराठा समाज आहे किंवा ज्यांना जातीचे प्रमाणपत्र मिळाले नाही असे मराठीसुद्धा जरांगे पाटलांनी केलेल्या मागणीमुळे बरेच जण संभ्रमाने मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा म्हणून त्या ठिकाणी उल्लेख करीत आहेत. आणि यामुळे जो आजपर्यंत OBCमध्ये जो मराठा समाज आहे तर त्याचा आकडा फुगवल्या जाणार आणि यामधून तोच आकडा फुगून इकडे जे निव्वळ मराठा आहेत तर त्यांची ही संख्या कमी होऊन जे आपल्याला अगोदर 12-14% जे काही आरक्षण मिळाले होते तर तेच आरक्षणाचा आकडा हा कमी होणार आहे. मग तुम्ही म्हणसान जर याच्यातून मराठा समाजाचा आकडा कमी होणार असेल तर मग आपणही कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी टाकल्यामुळं आपण कुणबी जातीमध्ये जातील, तर हे चुकीचं आहे मित्रांनो. कारण की सर्वेक्षणामध्ये कधीही जात बदलल्या जात नसते. सर्वेक्षण हे होणारे सर्वेक्षण खूप महत्त्वाचे आहे आणि यामधून बराच काही रिझल्टही येत असतो, परंतु याचा अर्थ असा नाही की आपली जातच डायरेक्ट बदलून जाणार. सर्वेक्षणाचा उद्देश हा कुठलाही एखादा समाज मागास आहे का नाही हे सिद्ध करणे किंवा त्या समाजाची टक्केवारी किती आहे समाजातील, ह्या दोन गोष्टी शोधणे ह्या महत्त्वाचे दोन उद्देश आहेत. म्हणजे एखादा समाज जर मराठा असेल तर त्या समाजाला OBC ठरवणे किंवा मराठा समाजालाच कुणबी ठरवणे म्हणजे जात बदलणे हे सर्वेक्षणातून कधीही सिद्ध होत नसते. त्यासाठी तुम्हाला पुरावे सादर करावे लागतात. आणि तसेही पाहता जे सध्याचे सरकार आहे ह्या सरकारचा सुरुवातीपासूनच शब्द आहे की आम्ही इतरांच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण देणार आहोत. म्हणजेच म्हणणे असे आहे की आपल्याला जे सध्या आरक्षण मिळणार आहे ते आरक्षण आपल्याला सरकारच्या दृष्टीने कुणबी आरक्षण देणारच नाहीत आणि होणारा सर्वे हा कुणबी आरक्षणासाठी होतच नाही. आपल्याला जो सध्या सर्वे आपल्या महाराष्ट्रामध्ये जो सध्या सर्वे होत आहे तो सरकारने सर्वे फक्त दोन उद्देश समोर ठेवून केलेला आहे. नंबरचा एक उद्देश <clears throat> नंबर एकचा उद्देश म्हणजे मराठा हे मागास आहेत का नाही सिद्ध करणे हा एक नंबरचा उद्देश आहे. आणि दोन नंबरचा उद्देश म्हणजे मराठा समाजाची संख्या ही किती प्रमाणात आहे. आणि याच ठिकाणी जर आपण मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा म्हणून टाकीत असतील तर ऑलरेडी म्हणजे जो पूर्वीचा कुणबी म्हणून ज्यांना प्रमाणपत्रे मिळालेली आहेत, ज्यांना पूर्वीपासूनच आरक्षण मिळालेले आहे, तर तो आकडा फुगल्या जाऊ शकतो आणि आपला जो मराठा विदर्भाच्या ऐवजी जो मराठवाड्यातील मराठा समाज आहे हा आकडा कमी होणार. आणि तुम्ही म्हणसान जरी करता आम्ही कुणबी मराठा टाकला तरी त्या ठिकाणी आम्ही जातीचे प्रमाणपत्र आहे का, तर या ठिकाणी आम्ही नाही म्हणून पुढे जात आहोत, म्हणजे आपण ह्याच मराठा समाजात येत आहोत, तर हेही चुकीचे आहे. कारण त्या ठिकाणी जरी करता तुम्ही जात प्रमाणपत्र नाही हे याचा उल्लेख केला तर याचे 2-3 वेगळे अर्थ होतात. पहिला अर्थ असा होतो की तुम्हाला प्रमाणपत्राची गरज नाही, तुम्ही कुणबी आहात पण तुम्हाला प्रमाणपत्राची गरज नाही, त्यामुळे तुम्ही ते काढले नाही, हा एक अर्थ होतो. दुसरा अर्थ असा होतो की तुम्ही कुणबी आहात परंतु तुमच्याजवळ कागदपत्र मिळालेले नाहीत त्यामुळे तुम्ही काढले नाही. तिसरा अर्थ असा होतो की तुम्ही कुणबी आहात, तुमच्याकडे जातीचे प्रमाणपत्राचे कागदपत्रे मिळाले नाहीत, परंतु सध्या शिंदे आयोगातर्फे जे प्रमाणपत्र शोधल्या जात आहेत त्याच्यातून तुम्हाला प्रमाणपत्र मिळतील आणि तुम्ही लगेच जात प्रमाणपत्र काढून घेणार. हे अशा प्रकारचे त्याचे अर्थ होतात. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जर तुम्ही सर्वे करताना कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी हा शब्द टाकीत असाल तर तुम्हाला ऑलरेडीच कुणबी म्हणून जात प्रमाणपत्र मिळू शकते. गरज आहे फक्त तुम्ही पुरावे सादर करण्याची. म्हणजे जर तुम्हाला कुणबी मराठा म्हणून जर तुम्ही टाकले तर तुम्हाला सर्वेची गरजच नाही, कारण कुणबी समाजासाठी सुरुवातीपासूनच संविधानामध्ये जातीचा म्हणजे तुम्हाला अधिकार दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला मागास ठरवण्याची गरजच नाही. गरज आहे ते फक्त मराठा समाजाला जात प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी, मराठा समाजाला मागास सिद्ध करण्यासाठी या सर्वेची गरज आहे आणि तोच मुख्य उद्देश. आणि दुसरा उद्देश म्हणजे OBC आणि मराठा यातील संख्या म्हणजे ठरवणे. जर प्रत्येकाने कुणबी शब्द टाकला तर आपली जातीची म्हणजे मराठा समाजाच्या जातीची संख्या कमी होऊन OBCची संख्या वाढणार आहे आणि मराठा समाजाला नंतर आरक्षण जरी करता मिळाले तर ते खूप अल्पशा प्रमाणात मिळेल, कारण संख्या खूप कमी टाकल्या जाणार आहे. कारण जास्तीत जास्त शिकलेले सुद्धा सध्या कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी म्हणूनच त्या ठिकाणी उल्लेख करीत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे की हा सध्या जो आपल्या सरकारकडून जो आरक्षण देण्यासाठी जो निर्णय घेण्यात येत आहे तो निर्णयच अतिशय मूर्खपणाचा आहे. कारण सध्या जरी करता आपल्या मराठा समाजाला मागास म्हणून सिद्ध केले आणि आपल्याला आरक्षण जरी करता मिळाले तरी ते आरक्षण आपले टिकणारे नाही. कारण जेव्हा 50%च्या समोर आरक्षण जाते तेव्हा कोर्टामध्ये सुरुवातीचाच मुद्दा येतो की 50%च्या वर आरक्षण देता येत नाही आणि त्यामुळे आपल्याला डायरेक्टच आरक्षणातून बाहेर केल्या जाणार, कारण 50%च्या पुढे दिलेले आरक्षण हे बाद केल्या जाते. तर याच्यावर एक निर्णय दुसराही असा राहू शकतो की जेव्हा राज्य सरकार आपल्याला 50%च्या समोर आरक्षण देईल आणि केंद्राला विनंती करील आणि केंद्राकडून जेव्हा संमती देऊन त्याला विशेष ठिकाणी टाकल्याच्या नंतर ते आरक्षण आपल्याला टिकू शकते एवढे नक्की आहे. पण त्यासाठी आपल्याला मागास सिद्ध होणे गरजेचे आहे. आणि तुम्हाला जर आपला समाज मराठा समाज मागास म्हणून जर सिद्ध करायचा असेल तर आपल्याला निव्वळ मराठा समाज म्हणूनच त्या ठिकाणी आपल्याला उल्लेख करणं गरजेचे आहे. कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी म्हणून टाकणे गरजेचे नाही, कारण मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हे सुरुवातीपासूनच मागास आहेत आणि त्यांना आरक्षण आहे. आरक्षण नाही फक्त मराठा समाजाला, ज्याच्यामध्ये की दुसरी कुठलीही उपजात नाही. आणि म्हणून मराठा म्हणूनच तुम्ही सर्वे करणं गरजेचं आहे. पहिल्या रकान्यामध्ये मराठा म्हणून निवडा आणि दुसऱ्या रकान्यामध्ये मराठा कुणबी, कुणबी मराठा, कुणबी किंवा यापैकी नाही. याचे योग्य उत्तर राहील यापैकी नाही. तुम्ही निव्वळ मराठा म्हणून जर सर्वे केला आणि तुम्ही मागास आहात हे जर दाखवून दिले तरच आपल्याला आरक्षण मिळू शकते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्याप्रमाणे तुम्हाला ही माहिती मिळाली तीच माहिती तुमच्या इतर मित्रांना मिळावी म्हणून जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ पाठवा, या व्हिडिओची लिंक पाठवा. याच प्रकारचे माहितीपूर्ण आणि नॉलेजपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.